नमस्कार, मी नीता देव, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. दोनशे शेहेचाळीस Barshi विधानसभा मतदारसंघातून उभे असलेले अधिकृत उमेदवार दिलीप सोपल यांच्या प्रचारार्थ या सगळ्या जणी फिरत असतात. साधारण काय बार्शीतले प्रश्न आहेत हे पण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आणि दिलीप सोपल साहेब यांच्या भगिनी आपल्यासोबत आहेत, आरतीताई, खास बडोद्यावरून प्रचारासाठी आणि आपल्या भावाच्या कौतुकासाठी बघायला आलेले आहेत. काय सांगाल ताई, साहेबांना आम्ही फार असं हसत खेळत मिश्किल असं पाहिलेलं आहे नेहमीच, तर घरातलं एकूणच तुम्ही अगदी लहानपणापासून त्यांच्यासोबत आहात, तर तुम्ही अण्णा म्हणता असं मला उज्ज्वला ताईंकडून कळालं होतं, तर अण्णांचं आणि आरतीताईंचं नातं काय आहे साधारण?
हो, मी अगदी लहानपणापासून. हो, अण्णाच म्हणतो आम्ही लहानपणापासून. मी त्यांचं तसं बघितलं, मी त्यांची कझिन सिस्टर आहे.
हां
पण मला असं कधीच वाटलं नाही की ते माझे कझिन भाऊ आहेत, की अगदी सख्यासारखंच त्यांनी मला हे केलं.
हां
आणि अगदी आम्ही अण्णाच म्हणतो त्यांना लहानपणापासून.
हं.
आणि असं काही अनिमिष अगदी म्हणजे ते असे फ्री बोलण्यामध्ये अगदी कशी त्यांच्याशी बोलताना कधीच भीती अशी वाटत नाही.
हां.
असं
कधी अण्णांचं आणि तुमचं भांडण झालंय, अशी मज्जा झाली आहे, असं काही?
कधी कधीच नाही. खूप काळजी घेतात. कधीच कधीच तसं काहीच नाही.
असा काही एखादा अ, अविस्मरणीय प्रसंग की तुम्हाला तो आठवतोय आणि तो खूप असा अ, भावनात्मक असेल किंवा तुम्हाला त्यांचा कधी कधी राग आला असेल, असं काही आहे?
नाही नाही, कधी तसं कधी कधीच नाही.
अशी एखादी घटना सांगाल अण्णांबद्दलची?
म्हणजे त्यांची म्हणजे स काळजी खूप असते त्यांची स कुठल्या गोष्टीमध्ये काही क कधी जरी काय आपण सांगितलं तर अगदी काळजीपूर्वक विचारणार, कसं काय, व्यवस्थित आहेस का तू, काय आणि कुठं. मी आता बडोद्याहून येते ना, तर आ- पहिल्यांदा आल्या आल्या विचारणार की कधी आलीस, काय आलीस, कशी आलीस, काय, म्हणजे हे विचारतात नेहमी.
हं.
म्हणजे काळजी असते त्यांना नेहमी, म्हणजे मी एवढ्या लांब राहते त्याच्यामुळे.
बरोबर, बरोबर. अ, Barshi विधानसभा मतदारसंघामध्ये अ, साहेबांनी असं सांगितलंय की बार्शीतल्या Barshi तालुक्याच्याच एकूण नागरिकांना मोकळा श्वास मिळावा यासाठी मी उमेदवारी लढतोय. तर तुम्ही पण आता सगळीकडे फिरताय, अ, महिलांच्या साधारण काय प्रश्न आहेत महिलांचे आणि सोपल साहेब उभारलेले आहेत, तर अ, कसा उत्साह आहे बार्शीकरांचा?
हो. बार्शीकरांचा खूप उत्साह आहे सोपल साहेबांसाठी आणि सोपल साहेब जे संस्कार चांगले असल्यामुळे आणि सोपल साहेबांचा स्वभाव चांगला असल्यामुळे प्रत्येक स्त्रीचा त्यांनी खूप आदर केलेला आहे. म्हणजे त्यांनी हे केलं आहे, मोकळा श्वास म्हणजे कसं की असं दडपण वगैरे असं काही नाही आहे. साहेबांशी बोलायचं म्हणजे आपली एक बहीण भावाशी बोलते ह्या प्रकारात आम्ही त्यांच्याशी बोलतो. त्यामुळे आम्हाला सोपल साहेब खूप अभिमान आहे. आणि आता आम्ही एवढं फिरतोय ना, खूप बार्शीत कानाकोपऱ्यात फिरून आलो, प्रतिसाद खूप छान आहे.
हं.
आणि बायकांचं पाण्याची खूप टंचाई असं तक्रारी होत्या, त्यामुळे सोपल साहेबांनी एवढं पाणी आणून पण आम्हाला आठ आठ दहा दहा दिवस पाणी मिळलं नाही.
हं. हं.
त्याकरता आम्ही साहेबांनाच मत देणार, साहेबांनाच विजय करू म्हणले आम्ही मशालीशिवाय मतदान करणार नाही.
हं.
आणि साहेबां
काय आहेत तुमच्या दोघींचे पण अनुभव काय आहेत?
आमचं काय नाही बाबा.
<laughs>
साहेबच यावे, कारण त्यांनी बार्शीचा फार विकास चांगला केलेला आहे.
आमचे अण्णा आले तर बास झाले आम्हाला.
आणि मला असं वाटतं की ते ह्यावर्षी रेकॉर्ड ब्रेक मतदान मताने येतील असं वाटतंय मला तरी.
सगळ्यांना नोकऱ्या वगैरे दिलेल्या आहेत.
हां.
वाटते असं. मग अण्णांच्या बहिणींनी पण मत व्यक्त केलेलं आहे की ते रेकॉर्ड ब्रेकनी निवडून येतील.
खूप मतांनी येणार साहेब. हो
अ, बघूयात सगळेच जण आपण की Barshi ची जनता नेमकी काय
हो.
हो, Barshi चे
म्हणते.
काही केलं तर आमचे अण्णा
हो.
जनता नाही, साहेब एकशे एक टक्के निवडून येणार.
येणार, आम्हाला माहिती आहे.
त्यांनी साहेबांना खूप प्रतिसाद आहे Barshiतून, खेडेगावातून. आज आम्ही गेलो होतो चिकरडला, तिथं पण खूप चांगला परिसर, म्हणजे गेलं तर वाणी प्लॉट वगैरे सगळीकडे जाऊन आलो आम्ही.
खूप चांगलं आहे इथं.
हम्म.
खूप छान आहे रिस्पॉन्स, छान आहे प्रत्येक ठिकाण.
प्रत्येक हां, रिस्पॉन्स आणि प्रत्येक ठिकाणी म्हण
आणि गेल्यानंतर म्हणजे उज्ज्वला त्यांना असं ओवाळणं वगैरे करणं खूप असं हे करतात बायका. आत गेले खूप आदर करतात त्यांचा पण उज्ज्वला ताईंचा. म्हणजे ताई आलेत आपल्याकडं, आरती स्टार्ट करणे, त्यांना ओवाळणे. आणि आम्ही साहेबाशी आणि म्हातारे माणसं आपले बसलेले वगैरे असतात ना, ते सुद्धा ज्येष्ठ नागरिक पण म्हणतात की
त्यांच्या पाया पडणे सगळे.
हम्म.
आम्हाला साहेबांशी आमचं खूप त्यांच्याबरोबर प्रेम आहे म्हणते साहेब. आणि आम्ही एका ज- ह्याच्यात राहिलेलो आहे. आज आम्ही चिकरडमध्ये गेल्यावर एक जणांनी सांगितलं, आम्ही एका विहिरीत पवलेलो आहे म्हणले, साहेबांचा आमचा खूप प्रश्न आहे, मी असं तरी काम करतो ना तरीही मला ओळखते. आज चार वर्ष झाले म्हणले, मी चार साल वर्ष होऊन गेलो म्हणले, मी एकसारखा निवडून येतोय तिथं चिकरडमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी खूप कौतुक केलं साहेबांचं
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक ठिक प्रत्येक ठिकाणी त्यांचं कौतुकच होतं आणि तेच येणार, तुम्ही काहीच काय हे करू नका म्हणतात.
आणि आम्हाला खूप अभिमान आहे त्यांचा.
आणि आम्हाला ते ऐकल्यावर पण असं छान वाटतं.
हम्म, हम्म. छान वाटतं. बरोबर. बघूयात आणखी Barshiची जनता काय म्हणतेय.